Rahaupdatenews.
अँग्लो उर्दू हायस्कूलच्या नवीन इमारतसाठी समाजाचे नागरिक मदतीसाठी आले पुढे. चाळीसगाव घाट रोडवरील ए ए शाह एज्युकेशन संचलित अँग्लो उर्दू हायस्कूल या उर्दू शाळेची इमारत खूप जुनी झाल्याने व वर्गखोल्या जुन्या व पडक्या झाल्याने इमारत व वर्गखोल्या नवीन कराव्या यासाठी समाजातील मंडळी सोशल मीडियावरील मुस्लिम ग्रुपवर चर्चा करून सर्व समाज बांधव एकत्र येत त्यांनी अँग्लो उर्दू हायस्कूल तामीर हा नवीन व्हॉट्सअप ग्रुप तयार करून नागरिकांना शाळेकरिता निधी द्यावा व या शाळेतील काही शिक्षक, माजी शिक्षक यांनी व बाहेरील शिक्षक, या शाळेचे माजी विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार यांनी दातृत्व दाखवत या शाळेची इमारत बांधण्यासाठी निधी दान करत आहे व मुस्लिम समाजातील काही व्यक्तींनी सिमेंट गोण्या देखील दान करण्याचे जाहीर केले आहे. या शाळेची इमारत बांधण्यासाठी जे सामाजिक कार्यकर्ते पुढे आले आहेत त्यांनी शाळेच्या इमारतीसाठी निधी व सिमेंट, वाळू, लोखंड, वीट, रेती दान करावी असे आवाहन करण्यात आले आहे. शहरातील राजकीय, शैक्षणिक, व्यापारी व दानशूर व्यक्तींनी शाळेची इमारतसाठी पुढे येऊन मदत करावी असे आवाहन सामाजिक कार्यकर्ते यांनी केले आहे. प्रतिनिधी मुराद पटेल, चाळीसगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.